तुझ्या माळाला कवडी एक माळाला कवडी एक आंबा भोप्याला मालिहाक माळाला कवडी एक आंबा भोप्याला मालिहाक विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवडी बरोबर हातावर माझ्या द्यावी परळी आरा बाई तुझ्या माळाला कवड्या दोन माळाला कवड्या दोन चला येते फोन माळाला कवड्या दोन चलांबोला येते कोण विश्वासाना गळ्यात माझ्या बांधा कवडी तर माझ्या द्यावी परळी आरतीन बाई तुझ्या माळाला कवड्या तीन आरा बाई तुझ्या माळाला कवड्या तीन माळाला कवड्या तीन आंबा विश्वासान गळ्यात माझ्या बांधा कवळी बर हातावर माझ्या द्यावी परळी गळ्यात माझ्या बांधा कवळी बर हातावर माझ्या देवी परळी आला दे बाई तुझ्या माळाला कवड्या चार आला दिला बाई तुझ्या माळाला कवड्या चार माळाला कवड्या चार जे जेकार माळाला कवड्या चार विश्वासाल्या गळ्यात माझ्या बांधा गवळी बरं वर्षाला हातावर माझ्या देळे विश्वासाल्या गळ्यात <coughs> माझ्या बांधा गवळी बरवशान वर्षाला हातावर माझ्या द्यामी परळी आरा दे बाई तुझ्या माळाला कवड्या पाच आरा दे बाई तुझ्या माळाला कवड्या पाच माळाला कवड्या पाच आंबा नाच माळाला कवड्या पाच आंबा हो दे सदा मी चालू बोल भवानी माता की जय शिव मला चाय गोड गोड घे अय्या लाल देव